नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज. अंगणवाडीचे शैक्षणिक धोरण या वर्षीचे असे असेल. काय आहे सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. येत्या नवीन शैक्षणिक वर्षापासून राज्यात राष्ट्रीय शैक्षणिक धोरण लागू करण्यात येणार आहे. पहिल्या टप्प्यात पूर्व प्राथमिक शिक्षणात नेमके काय शिकवायला हवे याचा अभ्यासक्रम तयार झाला आहे. त्यानुसार बालवाड्या आणि अंगणवाड्यांना पाठ्यपुस्तके मिळतील. त्यांची छपाई बालभारतीमध्ये सुरू आहे, अशी माहिती प्राथमिक शिक्षण संचालक शरद गोसावी यांनी दिली. एप्रिल 2024 आले तरीही या पातळीवर प्रत्यक्ष दिसण्यासारखे काय झाले किंवा त्यादृष्टीने बदल कधी होणार असे प्रश्न अनेक जण सतत विचारतात. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण टप्प्याटप्प्याने पुढे जाणार आहे. या वर्षी बालवाड्या, अंगणवाड्यासाठी अभ्यासक्रम तयार करण्यात आला. त्यानुसार टप्प्याटप्प्याने 2030पर्यंत या धोरणाची प्रत्यक्षात अंमलबजावणी होणार आहे. याची सुरुवात यंदा पूर्वप्राथमिक स्तरावरून केली जाणार आहे. लवकरच अंगणवाडी सेविका, मदतनीस यांच्या प्रशिक्षणाची प्रक्रिया पूर्ण होईल. 3 ते 8 वर्षे वयोगटातील मुलांची आकलनशक्ती, बौद्धिक क्षमता विलक्षण असते. त्यामुळे या वयातील मुलांच्या क्षमतांना अधिक वाव मिळावा असा अभ्यासक्रम तयार करण्यात आला. शिक्षणातील विद्यार्थ्यांचा लर्निंग आउटकम या पुढील काळात नोंदविला जाणार आहे. शैक्षणिक क्रेडिटबरोबरच कला, क्रीडा, कार्यानुभव या अंतर्गत मिळालेल्या क्रेडिटला महत्त्व असेल, असे गोसावी म्हणाले.